नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा नेहमीच कुर्तीवरती लेगिन्स वापरत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुर्तीसोबत नेहमी लेगिन्स न यूज करता अशा स्ट्रेट पॅन्ट यूज करा. ह्या स्ट्रेट पॅन्ट फिट आणि स्लिम लुक देतात. ह्यामुळे तुम्हाला मॉडर्न आणि स्लिम लुक मिळतो. ह्याच्या बॉटमला लेस, एम्ब्रॉयडरी वर्क, कट वर्क तसेच सिम्पल प्लेनसुद्धा येतात. ह्यामध्ये अगदी फॉर्मल वेअरपासून तुम्ही फंक्शनल वेअरसाठी निवडू शकता. व्हाईट, ब्लॅक किंवा पिंक कलरची तुम्ही एखादी स्ट्रेट पॅन्ट घेतली तर कोणत्याही कुर्तीसोबत इझिली मिक्स मॅच होऊ शकते आणि ह्यामध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर्स तसेच डिझाईन्स तुम्हाला निवडता येतात. नंबर 2ला आहे प्लाझो पॅन्ट. चिकनकारी प्लाझो पॅन्ट घेतला तर कोणत्याही कुर्तीसोबत तुम्हाला स्टाईल करता येते. चिकनकारी व्हाईट कलरची प्लाझो कोणत्याही ए लाईन किंवा स्ट्रेट कुर्तीसोबत अतिशय सुंदर आणि स्टायलिश लुक देते. प्लाझोमध्ये सुद्धा बरेच पॅटर्न आहेत. वाईड प्लाझो, गरारा प्लाझो किंवा शरारा प्लाझो तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये निवडू शकता. नंबर 3ला आहे सिगारेट पॅन्ट्स. सध्या सिगारेट पॅन्ट्स ह्या हाय डिमांडिंग आहेत. सिगारेट पॅन्टना बॉटमला जो कट येतो त्यामुळे तुम्हाला मॉडर्न व यंग लुक मिळतो. कॉलेज गोईंग गर्ल किंवा स्लिम फिट वुमन असेल तर त्यांना ह्या सिगारेट पॅन्ट्स खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक देतात. ह्या सिगारेट पॅन्ट्स अतिशय सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. नेहमी त्याच त्या सिम्पल लेगिन्स न यूज करता वेगवेगळ्या पॅटर्नच्या पॅन्ट्स तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा, म्हणजे कुर्तीमध्ये खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. सध्या बॉटममध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात, जे तुम्ही कुर्तीसोबत स्टाईल केला तर मॉडर्न टच मिळेल. जर तुम्हीसुद्धा ड्रेस वापरत असाल तर ड्रेसवरती अशा मॉडर्न बॉटम्स यूज करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.